इचलकरंजीत कारला अचानक लागली आग, नागरिकांच्या तत्परतेने मोठा अनर्थ टळला. इचलकरंजी शहरातील डेक्कन मिलकडून शिवाजी पुतळा मार्गे शाहू हायस्कूलकडे जात असणारी सरफराज मुल्ला यांची कार क्रमांक एम एच बारा पी एन त्रेपन्न तेरा वारणा बँकेजवळ आल्यानंतर अचानक पेट घेऊ लागली. स्वप्नील गजबर व गुंडू विटांना यांनी कारमधून धूर व ज्वाळा उठताना पाहून चालकाला तात्काळ गाडी थांबवण्याचा इशारा दिला. गाडी थांबताच अचानक आगीने जोर धरला. घटनास्थळी उपस्थित सूरज जंगटे व संतोष शालबिद्रे यांनी प्रसंगावधान राखत अग्निशामक दलाला तातडीने माहिती दिली. काही क्षणातच शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस कर्मचारी प्रशांत निशानदार घटनास्थळी धावून आले. त्यांच्या मदतीने नागरिकांनी गाडीपासून अंतर ठेवत आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. थोड्याच वेळात अग्निशामक दलाचे पथक दाखल झाले व त्यांनी आग पूर्णपणे आटोक्यात आणली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र कारचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. संबंधित वाहन पेट्रोलवर चालणारे असून त्यात गॅसकिटही बसविण्यात आलेली होती. त्यामुळे आग झपाट्याने पसरल्याचे सांगितले जात आहे. या घटनेनंतर परिसरात काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत मार्ग मोकळा केला. नागरिकांच्या तत्परतेमुळे आणि अग्निशामक दलाच्या तातडीच्या कारवाईमुळे मोठा अनर्थ टळला. M S fifty one news करिता मुबारक शेख.